शुभ सकाळ सगळ्यांना. पाटील, कुठे नेत आज?
कुठे जायचं बोला. काल मतदान केलंय, त्याच्यामुळे आज ह्यांना नाश्त्याला न्यायचंय.
अगो बाई, नाश्त्याला?
मिसळ चालायची मिसळ. मतदान केलं सरकारला आणि खर्च आम्हाला. अरे काय.
तर काही नाही, आम्ही बाहेर चाललो एका ठिकाणी चालले. पाटील म्हणतात चला आज मिसळ खायला जायचंय. म्हटलं चला, आम्ही काही नाही म्हणणार आहे का? शंभूदादा तर केव्हाच आवरून काम पडलंय घरी तसंच, तरी पण चाललंय. <laughs> हे वायपर खाली घे की गाडी.
तुमच्या वस्तू.
शंभो, कुठे जायचंय?
काय माहित नाही.
काय माहित नाही. दीदी, तुला ग?
मिसळ खायला जायचं.
हा, तुला सांगितलं पप्पांनी?
हा.
अरे वा. मग बा कसे आमची दीदी 11 वाजता उठत नाही, आज कशी लवकर उठली बघा.
पप्पा तिला रात्री खूप खवळले.
हो ना, म्हणून ना. काय बघतो रे?
काय नाही.
काय नाही ना?
नाही.
कपडे चांगले घातलेत आज. आज नाही जायचं कुत्री माराय?
नाही जायचं.
जायचं, थोडा वेळ फिरून यायचं छान. नाही का बरं?
नाही. मिसळ खायला.
मिसळ खायला जायचं.
आता दीदीने सांग.
होय का? शाळेच्या पोर, आमच्याच पोरांना सुट्ट्या दिल्या, त्यांना नाही दिल्या. शाळेला सुट्ट्या नाही दिलेल्या परवडत, लय वैताग देतात का नाही दादा? 5 मिनिटं दादा आमचं तर घरात नसतो.
असतो.
काय असतो रे? नुसता पळत असतो इकडून तिकडून तिकडून इकडं.
मी फक्त कबड्डी खेळायला.
होय का?
हो.
कबड्डी.
तरी बी वजन कमी होत नाही.
हा, असं असू दे ग.
वजन बघ दीदीने.
काय म्हणते दीदी बघ.
मम्मी आता मी खातो तरी का?
नाही ग बाई, माझी खात नाही ग.
लय खात पण नाही.
नाही, आता दादाच अंगोटच तसं आहे, त्याला काय करणार? डबल हाडाचं असल्यावर असतं तसं.
कळलं ना, तू जळू नको.
अरे झाली सुरुवात यांची, कुत्री मांजरी लागली भांडायला.
येड्या नाही करावं पोरांनो, न्यार राहावं.
चालेल, सांग मग.
अरे हर्षो, तुमच्या घरी करतात का हो भांडणं अशी? कमेंट करून सांगा बरं. लय पोरं वैताग देतात आमची, लय भांडणं असतं सर.
करतात म्हणा, करतात जर वेळेस बाहेर कसं.
आमचं नवीन चॅनल आहे. काय करायचं दादा नवीन चॅनलला?
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
हा ना.
बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हा बघा, आमच्या दादाने सांगितलं. तर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सांगत जावा, म्हणजे आम्हाला करायला अजून उत्साह येईन व्हिडिओ काढायला. <laughs> पाहिजे की नाही दादा?
मग.
हो ना.
नक्की कमेंट करा बर का.
<laughs> दादा आगाव आहे का शांत आहे, नक्की कमेंट करून सांगा.
हा, शांत म्हणा, शांत.
<laughs> रे.
सोना मेडिकल मध्ये गेलो.
कशाला गेले?
आले.
माल द्यायला गेले तर पाटील आमचे आले बघा. पप्पांची जोडीदार चालू आहे त्यांचं. आलो आम्ही हॉटेलमध्ये, शिवनेरी मिसळ. हात भाजी पण शिवनेरी मिसळ.
शिवनेरी मिसळ.
आज आमचा शंभू जरा चांगला दिसतोय काय? <laughs> छान छान दिसतोय मिसळ.
काय खायचंय?
पावभाजी.
ही अशी मिसळ दिदीने आणि मी मिसळ मागवली. दीदी कशी आहे ग? तुझं काय रे हात करतोय? <laughs> तुम किती खडूस आहेत पाटील, का असं केलं? आणली मिसळ खायला आणि पावभाजी मागवली तुम्ही.
मी पावभाजी खात नाही, आम्ही मिसळ खातो.
काय दादा, कशी आहे रे पावभाजी?
एकच नंबर.
खायची अजून? अशा प्रकारे नाश्त्याचा कार्यक्रम चालू आहे. या सगळे मिसळ पावभाजी खायला. हे माझ्या भावाचं पोरग आहे बरं का. हाय कर बाबू, हाय हाय कर बरं, बाय कर, <laughs> बाय बाय. हा शंभू बारका, हा मोठा शंभू. कसं बघतोय. ही जोड आली, ही जोड जेवायला आली. हा हे जोड आहे ह्यांचं, हे पिल्लू आहे. <laughs> चाललोय आम्ही सगळे शिवनेरी मिसळ.
पाटील, thank you बर का. आजचा नाश्ता छान झाला.
काल तुम्ही मतदान केलं ना?
अहो ग बसाव ग, तुम्ही ते शिवभोजनच्या गतीत आले ना तुम्ही. काका त्याच्या बोकडाला जेवायला बसले आणि म्हणतात गडळाला मत द्या.
हा.
म्हणलं तुम्ही घरी बोलायला काय आम्हाला जेवायला?
नाही, त्यांनी प्रत्येक पंक्तीला तसं घेतलंय, भाकर घ्या पण घड्याळात मत द्या.
तसं तुमचं झालंय, काल मतदान केलं म्हणून तुम्हाला नाश्त्याला आणलं. काय नाही हो, आमच्या पाटीलांचं ना.
आम्ही म्हणलं नाही कुणाला केलं, फक्त मतदान केलं.
आमच्या पाटील मनात आले की सगळ्यांना जेवायला नेतात, हॉटेलला नेतात, ते जिथे जाऊन येतात तिथं परत फिरायला घेऊन जातात. हौशी आहेत पण तोंडावर म्हणून नाही, चांगले आहेत म्हणून जाऊ द्या.